नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण इडली रव्याचा वापर करून अगदी झटपट अशी मऊ लुसलुशीत इडली पाहणार आहोत. तर बनवायची पद्धत तर खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी या कंपनीचा इडली रवा घेतलेला आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता. तर इथे मी आता तीन कप इडली रवा घेतलेला आहे, प्रमाण अगदी योग्य आहे. तर तुम्हाला थोडंफार कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही ते निम्म माप करू शकता. तर इथे मी तीन कप इडली रवा घेतलेला आहे आणि आता या इडली रव्यामध्ये आपल्याला सुरुवातीला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, थोडंसं जास्तीचं असं पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. फक्त जास्त असं आपल्याला चोळून वगैरे धुवायची काही गरज नाही, फक्त सुरुवातीला असं पाणी टाकून घ्यायचं. हे पहा, भरपूर पाणी टाकून घ्यायचं इडली रव्यामध्ये सुरुवातीला. हे पहा, या पद्धतीने मी असं जास्त पाणी टाकून घेतलेलं आहे आणि दोन मिनटं असंच बाजूला ठेवून द्यायचं. आणि आता आपल्याला एक कप उडीद डाळ घ्यायची आहे. तर तीन कप आपल्याला इडली रवा आणि त्यासाठी एक कप उडीद डाळ घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि डाळ ही आपल्याला दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने डाळ छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची, चोळून द्यायची आहे आपल्याला डाळ ही या पद्धतीने धुवून घ्यायची. आणि आता वरून यामध्ये अर्धा कप पोहे घेतलेले आहेत मी. तर हे पोहे आपल्याला दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पोहे. हे पहा, अर्ध्या कपाला थोडंसं कमीच आहेत हे पोहे. तर पोहे आपल्याला छान स्वच्छ धुवून यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, डाळीमध्येच टाकून घ्यायचे. आणि त्यामुळे काय होतं, इडली आपली छान अशी कुसकुशीत बनली जाते पोहे टाकल्यामुळे. आणि एक चमचा आपल्याला इथे मेथीदाणा टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, इडली पीठ आपलं छान असं आंबलं जातं इडलीचं पीठ. आणि आता झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच तास हे छान असं भिजवून घ्यायचं आहे. आणि आता इडली रव्यातील आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा, असं मिक्स करून घेतल्यानंतर पाणी काढून घ्यायचं आणि आता वरून आपल्याला यामध्ये भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे. पहा या पद्धतीने. त्यामुळे काय होतं, इडली रवा आपला छान असा भिजला जातो. हे पहा, मी इथे दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला आता हे दोन्ही आपल्याला चार ते पाच तास छान असं भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, डाळी भिजून घ्यायची आहे आणि इडली रवाही आपल्याला छान असं भिजवून घ्यायचा आहे. तर चार ते पाच तास झालेले आहेत आणि तुम्हाला दावते. हे पहा, डाळ आपली छान अशी भिजलेली आहे, पोहेसुद्धा छान असं भिजलेले आहेत. तर तुम्ही जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलं तरी चालेल, पण चार ते पाच तास ठेवलं तर पुरेसं आपलं होतं, छान असं बारीक वाटलं जातं. हे पहा, तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेऊयात पोहे आणि डाळ काढून घ्यायची आणि त्यातीलच थोडं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने छान अशी मऊसूत पेस्ट करून घ्यायची. दोन ते तीन मिनटं छान असं पीठ फ्लफी होईपर्यंत आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता इडली रव्यातील पाणी काढून घ्यायचं आहे. पहा, अलगद असं इडली रव्यातील पाणी काढून घ्यायचं आणि इडली रवा आपला छान असा फुलला जातो. तर हे पाणी मी पूर्ण काढून घेतलेलं आहे.
आणि या पातेल्यामधील आता तुम्ही इडली रवा पाहू शकता, छान असा फुललेला आहे. आणि आता बारीक करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेऊया. डाळ आणि पोहे आपण बारीक करून घेतलेलं होतं ते टाकून घेऊयात आता इडली रव्यामध्ये. हे पहा या पद्धतीने टाकून घ्यायचं आणि आता मिक्स करून घेऊयात. हे पहा या पद्धतीने छान असं एकजीव करून घ्यायचं. छान असं फ्लफी बनलं जातं सुरुवातीलाच पीठ. हे पहा तुम्ही पाहू शकता, हे पहा किती असं मध्यम आपलं पीठ असं तयार झालेलं आहे. आणि आता झाकण ठेवून आपल्याला रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे किंवा दमट हवामान असेल त्या ठिकाणी आपल्याला आठ ते नऊ तास असंच ठेवून द्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये अगदी पटकन पीठ आपलं फर्मंट होतं. तर हे पहा आता झाकण काढून तुम्हाला दावते. सकाळी मी हे पीठ काढलेलं आहे. तर हे पहा छान असं आपलं पीठ हे फ्लफी बनलेलं आहे. हे पहा तुम्ही पाहू शकता. आता करतेवेळी आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि तुम्हाला किती इडली बनवायची आहे त्यानुसार पीठ बाजूला काढून उरलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. दोन ते तीन दिवस तुम्ही या पिठापासून इडली किंवा डोसा बनवून खाऊ शकता. तर आता इडली पात्राला आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे अगोदर आणि नंतर यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. तर सर्व इडली पात्रामध्ये मी असं भरून घेतलेलं आहे. आणि अगोदरच इडली कुकरमध्ये पाणी टाकून मी छान अशी एक उकळी काढून घेतलेली आहे आणि लिंबाची अर्धी फोडं टाकून घ्यायची, त्यामुळे भांडं आपलं जास्त खराब होत नाही. आणि आता हे इडली स्टँड आपल्याला यामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. तर उकळी आल्यानंतरच आपल्याला हे इडली स्टँड ठेवून द्यायचं आहे. तर या पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि झाकण लावून आपल्याला चार ते पाच मिनटं एक वाफ काढून घ्यायची फुल गॅसवर. अगदी पटकन आपली ही इडली वाफली जाते, जास्त वेळ लागत नाही. सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि आता तुम्हाला दाखवते. हे पहा तर इडली आपली छान अशी फुललेली आहे आणि काढून घेऊयात आपण आणि थोडीशी कोमट करून घ्यायची. तर हे पहा तुम्हाला दाखवते, अगदी पटकन सहज निघत आहे. हो आणि आपण तांदळापासून जी इडली बनवतो त्यापेक्षा खूप अशी चविष्ट लागते आणि हॉटेलमध्ये आपण जी इडली खातो ती याच असं इडली रव्यापासून बनवली जाते. आणि तुम्हाला आतून दावते, हे पहा किती खुसखुशीत आपली ही इडली बनवून तयार होते. हे पहा अगदी झटपट आणि सहज निघत आहे, तुम्ही पाहू शकता जळूनही. तर या पद्धतीने इडली रव्यापासून तुम्ही करून तर पहा, खूप चविष्ट बनली जाते. आणि याच पद्धतीने आपण सर्व इडल्या बनवून घेऊयात आणि गरम गरम खायला खूप छान लागतात या इडल्या. तर आता याच पद्धतीने मी सर्व इडल्या बनवून घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर इथे मी शेंगदाण्याची चटणीही बनवलेली आहे. तर तुम्ही सांबारबरोबरही खाऊ शकता. तर या पद्धतीने इडली रव्यापासून तुम्ही नक्की करून पहा. मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो आणि यब्यूवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.